अरे देश का नेता कैसा हो?
मी बघत होतो की राजेश शिरवाडकर असं म्हणेल की यांनाही मी थोडक्यात बोलायला सांगतोय असं.
कैसा हो?
आजच्या या
भारतीय जनता पार्टीचा
यापुढे घोषणा द्यायची असेल तर महायुतीचा, महायुतीचा, महायुतीचा. आजच्या या ठिकाणी मंचावर उपस्थित सन्माननीय खासदार राहुल शेवाळेजी, सन्माननीय अविनाश महातेकरजी, किरण पावसकरजी, सदा सरवणकरजी, या ठिकाणी उपस्थित नरेंद्र राणेजी, कालिदास कोळंबकरजी, मनीषाताई कायंदे, खरातजी, कांबळेजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर, कॅप्टन तमिल सेल्वन पण आता झाले आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि मातांनो, खरं तर असा भरगच्च स्टेज आणि भरगच्च सभागृह बघितल्यावर एक गोष्ट स्पष्ट झाली आहे की येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये दक्षिण मुंबई आणि मध्य दक्षिण मुंबईमध्ये केवळ आणि केवळ भारतीय जनता पार्टी किंवा महायुतीचाच विजय होईल. मी आज येताना बघितलं, खाली सुद्धा मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. महातेकरजी बाहेर सभागृह लावलाय, त्या ठिकाणी सुद्धा गर्दी आहे. आणि नरेंद्र राणेजी इथं कार्यकर्त्यांची बैठक आहे, पदाधिकाऱ्यांची बैठक आहे. ज्या दिवशी सभा घेऊ त्या मला पूर्ण विश्वास आहे की या मुंबई शहरातील 2 लोकसभा मतदारसंख्यातील केवळ महायुतीच्या संख्येवर शिवाजी पार्क सुद्धा ओव्हरफ्लो होऊन जाईल, एवढी मोठी ताकद ही आज महायुतीची आहे. आजचा दिवस शुभ शकुनाने भरलेला आहे. याचं कारण India alliance, India alliance, India alliance म्हणणारी जी काही महाराष्ट्र विकास आघाडीची लोक आहेत ते स्वतःच्या पक्षातील नेत्यांना सुद्धा एकत्र ठेवू शकत नाहीत. आज मिलिंद देवरा यांनी केलेला शिवसेनेतला पक्षप्रवेश हे त्याचं जिवंत उदाहरण आहे. आणि मी आज इथे मुद्दामून आमच्या सर्व चॅनेलच्या मित्रांना सांगेन की सभागृहामध्ये या मंचावर जेवढे सगळे नेते आहेत हे सगळे नेते एकमेकाला सामावून घेण्यासाठी स्वतःची खुर्ची सुद्धा दुसऱ्याला आज सभागृहात बसायला देत आहेत. ही एकजूट त्या ठिकाणी.
आणि म्हणून आजच्या दिवशी पूर्ण राज्यभर महायुतीचे सर्व जिल्हा शाह मेळावे आपण पदाधिकाऱ्यांचे घेतो आहोत आणि त्यातल्या काही महत्वाच्या गोष्टी जनतेसमोर आणणं आणि त्याहीपेक्षा जास्त महत्वाचं आपण सगळे पदाधिकारी काही गोष्टींची स्पष्टता येणं आवश्यक आहे. आपण एकत्र महायुती म्हणून आहोत, सर्व पक्ष आहेत, हे सर्व पक्ष आपण एकत्र का आहोत याची स्पष्टता आपल्या सगळ्यांना प्रमुखता झाली पाहिजे. याचं कारण स्पष्ट आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी हे स्वतःच्या डोक्यामध्ये बिंबवून ठेवावं, ही महायुती देवेंद्रजींनी विचारपूर्वक या ठिकाणी केली आहे म्हणून आपण सगळे एकत्र आहोत. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे, एकनाथ शिंदेजींनी विचारपूर्वक या पक्षाचं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व आणि महायुती टिकावी म्हणून त्या ठिकाणी आक्रमकतेने प्रयत्न करतायत, म्हणून आपण सगळे एकत्र आहोत. राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनाही माझी विनंती आहे, अजितदादांनी एक धाडसी निर्णय केला, तो अजितदादांचा निर्णय आवश्यक होता म्हणून त्यांनी केलाय आणि म्हणून आपण एकत्र आहोत. आणि आमचे रामदास आठवलेजींनी तर या आधीच आपण एकत्र असलं पाहिजे याची भूमिका ही रामदास आठवलेजींनी अविनाशजी घेतली आहे. आणि आपल्या सगळ्या सहकार्यांनी, सगळ्यांची नावं घेतली तर वेळ जाईल म्हणून कोणी राग मानू नये, सर्वच पक्ष महायुतीतले त्या सगळ्यांनी म्हणूनचा हा निर्णय घेतलेला आहे. दुसरी गोष्टही स्पष्ट असली पाहिजे, आपण एकत्र आहोत कारण हा केवळ आपला अनुभव नाहीये, हा संपूर्ण देशाचं मत आणि अनुभव आहे की या देशाच्या विकासाचं गाडं जर कोणी पुढे घेऊन जाऊ शकेल तर ते केवळ नरेंद्र मोदीच आहेत आणि म्हणून आपण सगळे त्या ठिकाणी एकत्र आहोत. आपण एकत्र आहोत म्हणजे कशासाठी आहे? महाराष्ट्र विकास आघाडीसारखे नाही. पक्षाने एखादी युती करायची एका बरोबर, मतं मागायची एका बरोबर, सरकारमध्ये जायचं दुसऱ्या बरोबर, असं आपली भूमिका नाही राहू. ही सगळी परिस्थिती आलीच नसती जर उद्धवजींनी ही भूमिका स्पष्ट ठेवली असती की भाजप, शिवसेना, रिपाई, महायुती म्हणून आम्ही लोकसभा एकत्र लढलो, आम्ही विधानसभा एकत्र लढलो, जनतेने आम्हाला आशीर्वाद दिला, राज्यात मोठं यश मिळालं, आम्हाला लोकसभेत यश मिळालं, विधानसभेत यश मिळालं आणि जनतेचा आशीर्वाद हा महायुती म्हणजे शिवसेना, भाजप आणि रिपाईच्या बाजूने होता. उद्धवजींनी स्वार्थासाठी जर भारतीय जनता पक्ष, रिपाई आणि अन्य पक्षाशी दगाबाजी केली नसती तर हीच परिस्थिती आज आली नसती. आणि म्हणून गद्दार आणि गद्दाराची व्याख्याच करायची असेल तर किरणजी, जनतेशी गद्दारी, महाराष्ट्राशी गद्दारी, महाराष्ट्रातल्या मतदारांशी गद्दारी जर कोणी केली असेल तर ती उबाठा सेनेने केली आहे, या ठिकाणी मला त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगायचं. आणि म्हणून ही परिस्थिती आज समोर आली आहे आणि आम्ही एकत्र आलो ते एकाच गोष्टीसाठी आहोत. स्वविचार, स्वदेश, स्वराज्य, स्वदेश, स्वराज्य आणि स्वविचार यासाठी आपण सगळे एकत्र आलो. आणि ज्या वेळेला आम्ही स्वदेश म्हणतो त्यावेळेला आपण या गोष्टी कार्यकर्त्यांनी समजून घेतल्या पाहिजेत की 10 वर्ष माननीय मोदीजींच्या सरकारच्या काळामध्ये पूर्वी जे चालायचं तसं नाही. पाकिस्तानकडून एखादी गोळी आली तर हिंदुस्थानकडून सफेद झेंडा दाखवला जायचा. बालाकोट असेल वा उरी असेल, या दोन्ही वेळेला ज्या वेळेला पाकिस्तानच्या सीमेपलीकडून पाकिस्तानकडून एखादी गोळी आली तर हिंदुस्थानकडून एअर स्ट्राईक आणि सर्जिकल स्ट्राईक करण्याचं उत्तर हे आपण दिलं, भारताने दिलं. आणि म्हणून स्वदेश, स्वसुरक्षा आमचा विचार आहे. पूर्वीच्या काळी आमचा रुपया, आमचा पासपोर्ट हा जगात कोणी विचारत नव्हता. कधी कधी असं वाटायचं मला, प्रमोद महाजनांचं ते भाषण आठवत आहे की प्रमोदजी म्हणायचे, हमको वो दिन देखना है कि जब हमारा रुपया दुनिया के बाजार में हम लेके जाएंगे तो दुनिया वाले हमसे धंधा उस रुपए में करेंगे. आम्हाला नको अमेरिकेचा त्या ठिकाणी असलेले करन्सी, युरोपाची करन्सी, अबुधाबीची करन्सी, आमच्या रुपयाची किंमत असली पाहिजे. हा स्वतःचा स्वदेशी विचार आम्हाला हवा होता. आज हे स्वप्न हळूहळू पुरं होताना दिसतंय. रशियामधना सुद्धा पेट्रोल जर आपण घेत असू तर भारताचा रुपया आपण त्यांना देतोय आणि त्याच्या बदल्यामधल्या रशियातला पेट्रोल देतोय. आज एक नाही, दोन नाही, 22 देश जगामध्ये असे आहेत की जे भारताचा रुपया घ्यायला तयार आहेत, भारताच्या रुपयामध्ये व्यवहार करायला तयार आहेत. पूर्वी भारताच्या पासपोर्टला जगामध्ये किंमत नव्हती. कुठल्याही देशात जायचं असेल तर त्या देशाची परवानगी म्हणजे व्हिसा जर मिळाला तरच आम्ही त्या देशात जाऊ शकत होतो. आज केवळ भारताचा पासपोर्ट तुमच्याकडे आहे, व्हिसाची गरज नाही, परवानगीची गरज नाही. तुम्ही भारतीय आहात म्हणून विना परवानगी आमच्या देशात या असं म्हणणारे 27 देश त्या ठिकाणी हा स्वदेशचा विचार आहे. आज आम्ही ज्या वेळेला स्वदेशचा विचार करतो त्यावेळेला स्वराज्याचा विचार करतो आणि म्हणून आमचा महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्र आहे, आमचं राज्य प्रगत आहे. आमच्या राज्यामध्ये येणाऱ्या उद्योगधंद्यांची वाढ झाली पाहिजे, आमच्या राज्यामध्ये विकासाची गती वाढली पाहिजे. काल परवाच आपण उदाहरण पाहिलं, म्हणजे आज पेपरमध्ये मी आकडा चुकत नसेल तर पहिल्याच दिवशी अटल सेतूवर 85-86 हजार लोक गेले. हा अटल सेतू, हा कोस्टल रोड, ही मेट्रो, या सगळ्या विकासाच्या कामाची गती जर कोणी दिली असेल तर ती महायुतीने दिली. स्वराज्याची भूमिका आमची त्या ठिकाणी खूप स्पष्टपणे त्या ठिकाणी आम्ही मांडतो आहोत. आणि आमचा स्वविचार सुद्धा आहे. स्वविचार छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, आनंद दिघे, अटलजी आणि अन्य आमचे सर्व नेते यांनी जो हिंदुस्थानसाठी विचार मांडला तो विचार आमचा आहे. बाळासाहेबांचं स्वप्न होतं त्या ठिकाणी असलेल्या गुलामगिरीचं निशाणी असलेला बाबरी ढाचा मला नको, त्या ठिकाणी आमच्या प्रभुरामाचं मंदिर उभं राहिलं पाहिजे. बाळासाहेब आणि विश्व हिंदू परिषदेच्या विचाराचं मंदिर त्या ठिकाणी उभं राहतं. हा आमचा स्वविचार, हिंदुत्वाचा विचार आहे. बाबासाहेबांनी समता, समानता, समान संधी याचा विचार देशासमोर मांडला असेल तर त्या दृष्टीने गरीबातल्या गरीब माणसाला स्वतःचा रोजगार उभं करण्याची संधी दिली पाहिजे. म्हणून स्टँडअप इंडियापासून स्टार्टअप इंडियापर्यंत, बाबासाहेबांच्या लंडनच्या घरापासून दिल्लीच्या घरापर्यंत स्मारक उभारण्याचं काम इंदू मिल सहित कोणी केलं असेल तर या महायुतीने केलंय. हा आमचा विचार आहे. आम्ही सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणार आहोत आणि म्हणून मोदीजींनी सबका साथ सबका विकास हे केवळ स्वप्न नाही, तर आमच्या मुस्लिम भगिनींना ट्रिपल तलाकापासून सुटका देता देता आमच्या ओबीसी आयोगाला सुद्धा संविधानिक दर्जा देण्याचं काम हे माननीय मोदीजींच्या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून स्वविचार, स्वदेश आणि स्वराज्य या भूमिकेतून आपण एकत्र आलो आहोत. या गोष्टीकडे आपण सगळ्यांनी प्रमुखता लक्ष दिलं पाहिजे. लोकसभेच्या निवडणुका 140 145 दिवसावर आहेत. मुंबईमध्ये 6 जागा आहेत. आजचं वातावरण स्पष्ट आहे. हवा आणि वातावरण एकच गोष्ट सांगतोय की मुंबईच्या 6 जागांवर विजय कोणाचा होईल तर तो महायुतीचाच होईल, याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही. काही लोकांच्या मनात शंका होती, राहुलजी तुमची जागा तर पक्कीच आहे, तुमचा विजय निश्चित आहे.
राहुल भाई आगे बढ़ो,
मी म्हटलं घोषणा देऊ का? पण काही लोकांच्या मनात एक शंका होती, दक्षिण मुंबईचं काय होईल. आता शंका घेणाऱ्यांच्या कोटामधनाच आम्ही मिलिंद देवरांना पळवून आणलं आणि ही तर सुरुवात आहे. अजून ते बुडत्या जहाजातून बाहेर पडणारे खूप लोक आहेत. अशी परिस्थिती आली तर कठीण होईल आणि असं चित्र होणार नाहीच असं समजू नका. जर अरविंद सावंतांना दक्षिण मुंबईत तिकीट मिळालं तर त्यांच्या रथावर त्याच्या उजव्या बाजूला अरविंद देसाई, डाव्या बाजूला अजय चौधरी आणि खाली कोणीच नाही. आधी दोन नावं तरी ठेवू ना सदाबाई. आणि त्यामुळे ही परिस्थिती आहे. या 6 जागा मुंबईच्या हितासाठी आपल्याला जिंकायच्या आहेत.
आज मुंबईमध्ये विकासाचं तुफान वादळ आलंय. मी मुख्यमंत्री महोदयांचं, एकनाथ शिंदे साहेबांचं मनापासून धन्यवाद करीन की आज त्या ठिकाणी आम्ही बघतो, मुंबईतल्या गल्ली गल्लीमध्ये प्रत्येक असलेल्या आमच्या अविकसित भागामध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना त्या गरीब माणसाची सेवा करताना आम्हाला त्या ठिकाणी दिसतो. आणि म्हणून हजारो हजारो रुग्ण हे त्या ठिकाणी मोफत शेकडो टेस्ट करून त्यांना त्या ठिकाणी औषधं मिळत आहेत. त्या गरीब माणसाची चिंता करण्याचं काम हे एकनाथ शिंदे साहेबांच्या प्रमुख पुढाकारानं मुख्यमंत्री महोदय. आज आम्ही डीप क्लिनिंग पाहतो. मुंबई स्वच्छ करा, स्वच्छ करा, स्वच्छ करा. अहो, चार डिपार्टमेंट कधी एकत्रच नाही आले. राहुलजी तुम्ही, सदा सरवणकरजी तुम्ही, मी, योगेशजी, महापालिकेमध्ये आम्ही सगळ्या एका डिपार्टमेंटला बोलवलं तर दुसरा पळतो, दुसरा आला तर तिसरा डिपार्टमेंटचा प्रमुख काम करत नाही. एक असा दंडा शिंदे साहेबांनी चालवला की डीप क्लिनिंगला इतके सगळे डिपार्टमेंट रस्त्यावर उतरले. एक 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 स्वच्छतेचा कार्यक्रम चालू आहे. मुंबईच्या विकासाचा धन्यवाद देवेंद्रजींना द्यावा लागेल. मुंबईतला आमचा उपनगरीय रेल्वेतना जाणारा प्रवासी, त्या माता भगिनींचा चेहरा डोळ्यासमोर आणा. सकाळी 7, 8, 9 वाजताची ट्रेन कामावर जाण्यासाठी पकडताना रेल्वेच्या डब्यात आत जाताना जात जाता येईल नाही येईल, येईल नाही येईल. प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचा डबा यातलं अंतर एवढं होतं की मागना कोणी धक्का दिला आणि बिचारीचा पाय योग्य ठिकाणी नाही पडला तर त्या गॅपमध्ये जायचा. फरफटत माझी भगिनी रेल्वेच्या प्लॅटफॉर्मवरना तिचं दुखापत होताना आम्ही बघितले. देवेंद्रजींनी 2014 पासून ठरवलं, पश्चिम उपनगर, पूर्व उपनगर, पश्चिम रेल्वे, त्या ठिकाणी असलेली हार्बर रेल्वे, या सगळ्या प्लॅटफॉर्मचं आणि डब्यातलं अंतर इतकं कमी करून टाकलं की आता माझी एकही भगिनीचा अपघात किंवा मृत्यू त्यामध्ये होऊच शकत नाही. आमच्या उपनगरी रेल्वे ठाण्याची सेवा. आणि मग 80 लाख लोक रेल्वेने जाणार असतील तर त्यांना एक पर्यायी व्यवस्था द्यायला पाहिजे. म्हणून एक नाही तर 9 मेट्रो लाईनचं जाळं आज मुंबई शहरामध्ये देवेंद्रजींच्या त्यावेळेच्या भूमिकेने काम पूर्ण होताना दिसतंय. मी अजितदादांचा सुद्धा धन्यवाद देईन.
की या ठिकाणी असलेल्या आमच्या बीएससीच्या रखरखाव असो किंवा मुंबईतल्या असलेल्या प्रमुख राज्य सरकारच्या जागांवर म्हणजे कलेक्टरच्या लँडवर असलेल्या आमच्या सर्व सोसायटी आणि इमारती किंवा झोपडपट्टीत राहणाऱ्या माणसाला भुर्दंड पडता कामा नये म्हणून त्याचा अधिभार कमी करण्याचा निर्णयाची फाईल ज्यावेळेला मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी अजितदादांकडे पाठवली तर माझ्या झोपडपट्टीत, सोसायटीत, कलेक्टर लँडवर राहणाऱ्या माणसाला जास्तचा भुर्दंड नको म्हणून एका मिनिटामध्ये ती फाईल सही करून त्याने मुंबईकरांची सेवा त्या ठिकाणी केली. रामदास आठवलेजींनी सुद्धा सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आमच्या अपंग आणि विकलांग असलेल्या आमच्या दिव्यांग मुला मुलींसाठी जे आवश्यक असेल ते सगळं साहित्य पुरवण्याचं काम केलं. जर ही मंडळी कामं करतायत, उद्धवजी तुम्हाला सवाल आहे, तुम्ही काय केलं? 2.5 वर्ष आपण मुख्यमंत्री होतात. पवार साहेब तुम्हाला सवाल आहे, तुम्ही त्या महाआघाडीचं नेतृत्व करत होतात, तुम्ही 2.5 वर्षात 5 केलेल्या चांगल्या गोष्टी सांगा. आज हा सामना निवडणुकीत होऊ द्या, तुम्ही केलेल्या 5 गोष्टी सांगा. तुम्हाला सांगता येत नसतील तर मी सांगतो, तुम्ही केलं असेल तर केवळ विरोध, विरोध, विरोध आणि विरोध, विकासाला विरोध केलेला आहे. आज धारावीचा पुनर्विकास होतोय. धारावीतल्या माझ्या गरीब माणसाला त्या ठिकाणी घर तिथेच मिळेल, रोजगार करणाऱ्याला रोजगार तिथेच मिळेल, त्याच्या आयुष्यामध्ये असलेला मोठा बदल त्याच ठिकाणी होईल. विरोधाला उभं राहिलं कोण? उबाठा सेना. मुंबई दिल्ली कॉरिडॉरचा प्रस्ताव ज्या वेळेला आला त्या मुंबई दिल्ली कॉरिडॉरला उभा विरोध करण्याचं काम सुरुवातीला केलं कोणी? उबाठा सेनेने. आज त्या ठिकाणी या सगळ्या प्रस्तावाबरोबर मेट्रोच्या कार शेडला सुद्धा विरोध करून 10,000 कोटी मुंबईकरांच्या डोक्यावर जर कोणी जास्तीचे टाकले असतील तर उद्धवजी तुम्ही टाकले. एका बाजूला ही सगळी मंडळी मुंबईच्या विकासाच्या कामाला लागली आणि दुसऱ्या बाजूला विकासाच्या विरोधातल्या भूमिकेमध्ये काम ही केवळ तुमची जबाबदारी झाली आहे. काल परवापासून राहुलजी एक प्रश्न समोर ऐरणीवर येतोय, मुंबई महानगरपालिकेच्या एफडीचं काय, एफडीचं काय, फिक्स डिपॉझिटचं काय? मुंबई महानगरपालिकेची फिक्स डिपॉझिट या विषयात पण भ्रम पसरवला जातोय. हे कार्यकर्त्यांनी समजून घेतलं पाहिजे, मुंबईकरांना सांगितलं पाहिजे. कुठल्याही असलेल्या स्वयंसेवी संस्थेत किंवा अर्बन लोकल बॉडीमध्ये दोन पद्धतीने खर्च होतो आणि त्या जमामध्ये सुद्धा दोन भाग होतात, प्रत्यक्ष निधी आणि प्रत्यक्ष निर्माण होणारी मालमत्ता, असेट.
पूर्वी केवळ निधी जमा होत होता, तोही कंत्राटदारांचा, मुंबईकरांच्या जीवावर, उद्धवजी तुमच्या जीवावर नाही. मुंबईकरांनी खिशातला पैसा मुंबई महापालिकेला सेवेसाठी दिला, प्रत्यक्षामध्ये त्या बदल्यामध्ये केवळ अपेक्षा केली तर विकासाची. तुम्ही ना ब्रिज बनवला, ना विकास केला, ना ब्रिमस्टोन केला. आज ज्या वेळेला फिक्स डिपॉझिट कमी होते असं म्हणतात, त्यावेळेला 14.5% मुंबई महापालिकेचं असेट म्हणजे मालमत्ता वाढवण्याचं काम एकनाथ शिंदे, देवेंद्रजी आणि अजितदादांच्या सरकारने केलंय, लपवून चालणार नाही. आणि एफडी कमी झाली म्हणजे बिल्डरांचे 50% गेले कुठे? कोविडच्या काळामध्ये नरेंद्र राणेजी ज्या वेळेला विकासकाकडून लक्ष्मी दर्शन झालं महाराष्ट्र विकास आघाडीतल्या उद्धवजीचं किंवा त्यांच्या पक्षाचं, त्यावेळेला ज्या बिल्डरने 100 रुपये विकासासाठी देणं आवश्यक होते त्याला सांगितलं 100 कशाला देतोस महापालिकेला, 50च दे, उरलेल्या 50 मध्ये कट कमिशन आहेच. जे मुंबईकरांच्या हिताचं 100 होतं ते 50 करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? तुम्ही कमी केलेल्या 50% प्रीमियममुळे मुंबई महापालिकेचं एफडी कमी झालंय, याचे पापी उद्धवजी तुमचं सरकार आहे, त्यापेक्षा दुसरं कोणी नाही आहे. आणि पर्यावरणाचा ऱ्हास, मी त्यांचं नाव घेत नाही, माजी पर्यावरण मंत्री मुंबईच्या पर्यावरणाची चिंता करतात. वरळी गावातली लोक तर शोधतायत, वरळीतली लोक कॅमेरा लावून बसलेत, कधीतरी दर्शन मिळेल. काही लोकांनी तर बॅनर लावले. आता दोन घोषणा आल्या, एकाने सांगितलं आपण यांना पाहिलात का, आणि दुसरं म्हणाले आमदार हरवले. बरं, ह्यांचं विमान नेहमी हवेत, जमिनीवर कधी येतच नाही. अहो, या पर्यावरणाला मुंबईतला जर कन्स्ट्रक्शन जबाबदार असेल, खरं तर माननीय एकनाथ शिंदेजींनी त्यावर सुद्धा फवारणी करणं, साईट्सवर त्या ठिकाणी बांधा करणं, त्या ठिकाणी निघणारा धूळकण हा निघू नये, मुंबईकरांना घात होऊ नये याची चिंता केली. पण तुमच्या 50%च्या प्रीमियमच्या भानगडीमध्ये आदित्यजी तुम्ही एका वर्षामध्ये मुंबईतल्या कन्स्ट्रक्शनला दरवर्षीच्या रेशिओपेक्षा तिप्पटीने परवानग्या दिल्यात. बिल्डरांना सूट मिळाली तरी तिप्पटीने परवानग्या घेतल्या आणि मग त्याच्या पुढच्या वर्षीपासून तिप्पट परवानगी मिळालेले सगळे बिल्डर तिपटीने मुंबई शहरामध्ये विकास काम करू लागले. त्यातनंही धूळ निर्माण झाली आहे.
तुमच्या स्वार्थासाठी मुंबईकरांचा जीव, मुंबईकरांचा श्वास गुदरवण्याचं काम हे तुम्ही केलंय आणि आपल्याला महायुतीच्या सगळ्यांना मुंबईकरांना यापासून मुक्ती द्यायची आहे. आपला सगळ्यांचा एकच प्रण आहे, मोदीजींच्या विकासाची गती राज्यामध्ये एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा, रामदास आठवले चालवत आहेत, तीच गती मुंबईमध्ये आपल्याला मुंबईकरांची सेवा करून चालवायची आहे आणि म्हणून आपण त्या ठिकाणी एकत्र आहोत. आणि या भावनेने येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्रित काम करावं. आपापसात हेवे दावे करायची वेळच नाही. मी मोठा की तू छोटा हा विषय करण्याची भूमिकाच नाही. आपण सगळे एक आहोत आणि या मुंबई आणि राज्य आणि देशाच्या विकासाचे शिलेदार आहोत. हाच विचार करण्याची वेळ आहे. एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. आणि शेवटला तळटीप म्हणून काही तुमचं नुकसान होणार नाही. मी पुढची सूचना केली आणि तुम्ही ती पाळली तर काही नुकसान होणार नाही. ती म्हणजे सकाळी 9 वाजता टीव्ही बघू नका, काही नुकसान होणार नाही. त्या ठिकाणी पत्रकार पोपटलाल बोलत राहील, त्याला ना बाहेर किंमत ना घरात किंमत. आणि जितकं तो बोलेल, आज मी तुम्हाला मुंबईकरांचं मत सांगतो, पत्रकार पोपटलाल जेवढं वायात बोलेल, मुंबईकर तिप्पटीने प्रतिक्रिया देऊन महायुतीचा विजय करेल, याबद्दल माझ्या मनात शंका नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.